जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. डान्स बार मधील व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी देत तडीपार आरोपीनं त्याच्या साथीदारासमवेत प्राध्यापकाला दोन लाखांची खंडणी मागितल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना पंचवीस मार्च दोन हजार चोवीस ते अकरा एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान शासकीय विश्रामगृहात घडली आहे. या प्रकरणी प्राध्यापक वय सदतीस, राहणार कसबा पेठ, म्हाडा यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तडीपार आरोपी अनमोल केवटे व त्याचे साथीदार महेश कांबळे, आसिफ शेख, नागेश बिराजदार, बंदेनवाज शेख सर्व राहणार मंद्रुप यांच्यावर भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याऐंशी, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कांबळे या फिर्यादीला अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृह येथे वरील आरोपीने दोन लाखांची मागणी केली. पैसे नाही दिल्यास आमच्याकडे डान्सबारमधील पोरीसोबत नाचतानाचे फोटो व व्हिडिओ काढलेले आहेत, ते आम्ही व्हायरल करू अशी धमकी दिली. तसेच हे व्हिडिओ संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना पाठवतोय व संतोष पाटील महाविद्यालय यांच्या मेलवर प्राध्यापक कांबळे यांच्या विरोधात कॉलेज, संस्था, विद्यापीठ व उच्च शिक्षण विभाग पुणे यांच्याकडे मेलद्वारे तक्रारी अर्ज दाखल असे स्टेटस ठेवून मध्यस्थीमार्फत फिर्यादीस पैशाची मागणी केली. तसेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत आहोत असे फिर्यादीत नमूद केलं. याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भटे हे करतायत. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.